स्मार्ट शेतीकडे महाराष्ट्राची निर्णायक वाटचाल. CII food processing conclave 2025चे नागपुरात उद्घाटन. मूल्यवर्धन व प्रोसेसिंगमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढणार, मुख्यमंत्री फडणवीस. स्मार्ट व मॅग्नेट प्रकल्पांमुळे 10,000 गावांत कृषी व्यवसाय इकोसिस्टीम. नागपूर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते CII food processing conclave 2025चे उद्घाटन झाले. यावेळी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी वातावरणातील बदलामुळे शेतीवर होणारा परिणाम हे आजचे मोठे आव्हान असल्याचे सांगत महाराष्ट्र शासन स्मार्ट शेतीकडे निर्णायक पावले उचलत असल्याचे स्पष्ट केले. महाराष्ट्रात सूक्ष्म भूधारकांची संख्या मोठी असून भांडवलाची मर्यादा, शेतमालाला अपेक्षित मूल्य न मिळणे आणि उत्पादनाला योग्य बाजारभाव मिळवणे ही मोठी आव्हाने आहेत. या सर्व मुद्द्यांवर शासन योजनाबद्ध पद्धतीने काम करत असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. ज्या क्षेत्रात प्रोसेसिंग आणि मूल्यवर्धन झाले आहे, त्या क्षेत्रात शेतकऱ्यांचा बाजारातील सहभाग वाढला असून त्यांचा प्रभावही जाणवतो, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी नमूद केले. ऊस उत्पादनामुळे राज्यात मोठ्या प्रमाणावर साखर कारखाने उभे राहिले असून प्रोसेसिंगमुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना थेट फायदा झाला आहे. साखर उद्योगात सर्क्युलर अर्थव्यवस्था तयार झाल्याचेही त्यांनी सांगितले. शेतमालाची शेल्फ लाईफ वाढवणे, त्यावर प्रक्रिया करणे आणि मूल्यवर्धन करणे याच्या माध्यमातूनच कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल शक्य असल्याचे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. यासाठी शेतकरी आणि त्यांच्या संस्थांची क्षमता वाढवणे गरजेचे आहे. त्या दृष्टीने वर्ल्ड बँकेच्या सहकार्याने सुमारे 2000 कोटी रुपयांचा स्मार्ट प्रकल्प राज्यात राबवण्यात येत असून शेतीची पायाभूत सुविधा, पद्धती आणि मूल्य साखळी मजबूत केली जात आहे. या अंतर्गत पहिल्या टप्प्यात राज्यातील 10,000 गावांमध्ये ॲग्री बिझनेस इकोसिस्टम उभारली जाणार आहे. यासोबतच मॅग्नेट प्रकल्पाच्या माध्यमातून लक्षित घटकांना मायक्रो प्रोसेसिंग युनिट्सशी जोडून केंद्र व राज्य सरकारच्या योजनांमधून व्याजदरात सबसिडी, कर्ज सुविधा आणि विविध प्रोत्साहने देण्यात येत आहेत. या दोन्ही योजनांमुळे अनेक गावांत सकारात्मक बदल घडत असल्याचे चित्र दिसत आहे, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता महत्त्वाची भूमिका बजावू शकते, असे नमूद करत मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की भविष्याचा अचूक अंदाज देणारी यंत्रणा उभी करणे आवश्यक आहे. पुण्यात झालेल्या ॲग्री हॅकेथॉनमध्ये स्टार्टअप्सनी एआयच्या माध्यमातून प्रभावी मॉडेल्स सादर केली असून अशा तंत्रज्ञानामुळे शेतीत मोठे परिवर्तन घडू शकते. शेतकरी उत्पादक संघटना अधिक सक्षम करण्यासाठी आणि मजबूत उद्योजक परिसंस्था निर्माण करण्यासाठी विविध भागधारकांकडून येणाऱ्या उपक्रमांना आणि धोरणांना महाराष्ट्र शासन सकारात्मक दृष्टिकोनातून स्वीकारेल, असा विश्वासही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला.
इतक्या वर्षातला अनुभव आहे की जो काही आपला ग्रामीण भाग आहे, या भागामध्ये एंटरप्राइझिंग लोक आहेत, आपले शेतकरी जे आहेत त्यांच्यात एक ऑन्टरप्रेन्युअल स्पिरिट आहे. फक्त त्याला कॅपॅसिटी बिल्डिंग करून दिशा देणं आणि थोडं वित्त उपलब्ध करून देणं, या गोष्टी केल्या तरी आपण ते करू शकतो. आणि हेच आज वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ज्यावेळेस अनेक FPO समोर येतात, त्यांनी मायक्रो प्रोसेसिंग युनिट जे टाकलेले आहेत त्याची सगळी उलाढाल आपण बघितली. मध्यंतरी नाशिकचं एक आपल्याकडे FPO आला होता, आता करता करता त्यांची उलाढाल 100 कोटीपर्यंत गेली, 100 क्रोर्स, आणि अगदी झिरोतनं सुरू झालेला. तर मला असं वाटतं की हे जे काही आपले इनिशिएटिव्ह आहेत, या इनिशिएटिव्हला आपण प्रायव्हेट सेक्टरसोबत कशा पद्धतीनं जोडू शकतो आणि ज्या गॅप्स आहेत त्या गॅप्स कशा फिल इन करू शकतो, हा खरं म्हणजे आपला मुख्य उद्देश या संपूर्ण व्यवस्थेचा आहे. आणि आत्ताच कृषी सचिवांनी जे सांगितलं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा एक असा टूल आपल्याला मिळालेला आहे की जो सर्व प्रकारची एफिशियन्सी आणि प्रेडिक्टेबिलिटी आणू शकतो. आज आपण पाहतोय की प्रॉडक्टिव्हिटी एन्हान्समेंटमध्ये देखील आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक मोठा त्या ठिकाणी वाटा असू शकतो. मार्केट हे बॅलन्स्ड राहिलं पाहिजे याकरता जी प्रेडिक्टिव्ह अशा प्रकारची व्यवस्था उभी करायची आहे त्यातही आर्टिफिशियल इंटेलिजन्स एक अत्यंत महत्त्वाचा वाटा त्या ठिकाणी ठेवू शकतो. मागच्या काळामध्ये आम्ही पुण्याला एक ॲग्री हॅकॅथॉन घेतली. या ॲग्री हॅकॅथॉनमध्ये अनेक स्टार्टअप्सनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून इतके चांगले मॉडेल्स आणले होते. हे अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पेस्ट कंट्रोल आहे. आपण बघितलं, मला आठवतं आजही 2017-18 मध्ये आपल्याकडे ज्यावेळेस गुलाबी बोंडअळी आली कापसावर, जवळपास 80% महाराष्ट्रातला कापूस संपला होता, 80%. आणि त्याच्यानंतर मग आपण छोटे इंटरव्हेन्शन केले आणि पुढच्या वर्षी आपण त्यातनं बाहेर पडलो. पण आता या सगळ्या गोष्टी आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी आपल्याला करता येऊ शकतात. एक मॉडेल एक अतिशय चांगलं एका स्टार्टअपने तयार केलं होतं की ज्याच्यामध्ये ते मॉडेल हे जी काही ॲटमॉस्फिअर आहे, हवा आहे, ती सेन्स करून त्यातनं पेस्ट प्रेडिक्शन करतं की कशा प्रकारे पेस्ट येऊ शकतो किंवा नाही येऊ शकत किंवा काय स्टेज आहे. किंवा अशा प्रकारचे मॉडेल तयार झाले आहेत की जे केवळ त्या ठिकाणी क्रॉपचा फ्लॉवरिंग स्टेजला फोटोग्राफ घेऊन आणि त्या फोटोग्राफच्या आधारावर ते प्रेडिक्शन करतात की याचं सायकल काय आहे, याच्यावर पेस्ट येण्याची किती संभावना आहे किंवा याच्यावर काय इंटरव्हेन्शन केलं पाहिजे. मला असं वाटतं की हे जे काही एक ट्रान्सफॉर्मेटिव्ह अशा पद्धतीचं एक टूल आपल्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून मिळालं आहे, निश्चितपणे त्यामुळे शेतीचं जे क्षेत्र आहे हे मोठ्या प्रमाणात आपण बदलू शकू. आज खरं म्हणजे जेव्हा आपण व्हॅल्यू ॲडिशनचा विचार करतो त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचं व्हॅल्यू चेन्स तयार करणं आहे, कारण जोपर्यंत एका सिमिलर क्वालिटीचे प्रॉडक्ट्स हे आपण तयार करत नाही आणि ते व्हॅल्यू चेनच्या माध्यमातून आपण प्रोसेसरशी जोडून देत नाही, तोपर्यंत याला स्केलअप करता येत नाही. आणि म्हणून या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोसेसेस आणणं, त्याच्यामध्ये ट्रेनिंग देणं, आज आपण पाहतोय त्यांची कॅपॅसिटी बिल्डिंग करताना, त्यांना मार्केटशी जोडताना, त्यांना व्हॅल्यू ॲडिशन करण्याकरता प्रोसेसरशी जोडताना ज्या काही गॅप आयडेंटिफाय होतील त्या पॉलिसी तयार करून त्या गॅप्स करता गॅप फंडिंग करणं असेल तर तेही सरकार निश्चितपणे करेल, अशा पद्धतीनं मी आपल्याला आश्वस्त करतो. आणि म्हणून या कॉन्क्लेव्हमध्ये जे जे काही स्टेक होल्डर्स आहेत त्या स्टेक होल्डर्सची या ठिकाणी जी काही त्यांच्या माध्यमातनं जे विषय पुढे येतील ते सगळे विषय कॉन्व्हर्ज करून त्यातनं जी काही पुढच्या काळातली आपली स्ट्रॅटेजी असेल त्या स्ट्रॅटेजी करता महाराष्ट्र सरकार ओपन आर्म्सनी आणि ओपन माइंडनी या ठिकाणी काम करेल, एवढाच विश्वास मी आपल्याला देतो. आणि एक चांगला कॉन्क्लेव्ह आपण नागपूरमध्ये घडवला आणि I think it is one of the many, कारण आपल्याला सिरीज ऑफ कॉन्क्लेव्ह करावे लागतील, त्यातनं आपण ही सगळी स्ट्रॅटेजी इम्प्लिमेंट करू शकू. पण त्याची सुरुवात आपण नागपूरहून केली त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.